सावली तालुक्यातील बोथली हिरापूर रोडवरील मार्कंडेय विद्यालयासमोर झालेल्या अपघातात दोघे ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास घडली. हर्षद दंडावार यांच्यासह साहिल गणेशकर याचा मृत्यू झाला, तर साहिल कोसमशिले हा गंभीर जखमी असून गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी नेले, मात्र त्याचाही मृत्यू झाला आहे. शेतातून काम करून ट्रॅक्टरही रोडच्या कडेला लावून लाईट सुरू ठेवून एका सोबतीची वाट बघत असतानाच के टी एम कंपनीची एम एच चौतीस सी एल बत्तीस एकोणतीस या दुचाकीवर तिघेजण भरधाव वेगाने जात असताना दुचाकी स्वाराचे संतुलन सुटले आणि त्याने उभी असलेल्या ट्रॅक्टर एम एच चौतीस ए पी दहा बेचाळीसच्या मोठ्या चाकाला जबर धडक दिली. धडक इतकी भीषण होती की हर्षद दंडावार याचा जागीच मृत्यू झाला, तर साहिल कोसमशिले आणि बाईकवर असलेला तळोधी येथील त्यांचा मित्र साहिल गणेशकर गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच सावली पोलिसांनी जखमींना उपचारासाठी भरती केले. गडचिरोलीच्या रुग्णालयात नेताना साहिलचा वाटेतच मृत्यू झाला, तर कोसनशिले या युवकाचा उपचाराअंती मृत्यू झाला. तीनही युवक हिरापूर येथे नाटक पाहण्यासाठी जात असल्याची माहिती आहे. मात्र या अपघाताने सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जात आहे. अपघातातील तिन्ही तरुण युवक हे पंचवीसच्या वयाचे आहेत.